बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी सध्या समोर येते. अलिबाग जवळ समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली आहे. भर समुद्रात बोटीनं पेट घेतलाय. आज सकाळची ही घटना सध्या समोर येते. आगीत बोट 80% जळून खाक झाली आहे. बोटीवरील जाळी देखील जळाली असल्याची माहिती सध्या समोर येते. आता त्याची ही दृश्य सध्या आपल्या समोर येत आहेत. या बोटीवर 18 ते 20 खलाशी असल्याची माहिती आहे. बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची प्राथमिक माहिती आता वर्तवण्यात येते. स्थानिकांच्या मदतीनं बोट किनाऱ्यावर आणली आहे आणि आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. तर अलिबागमध्ये समुद्रामध्ये या बोटीनं अचानक पेट घेतला, मात्र सुदैवानं या संपूर्ण घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती सध्या समोर येते. या आगीची दृश्य सध्या आपल्या समोर आली आहे. ही आग किती भीषण होती या दृश्यांवरून सध्या पाहायला मिळतंय. भर समुद्रात या बोटीनं पेट घेतला. समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागली आहे. आज सकाळची ही संपूर्ण घटना आहे. या आगीमध्ये बोट 80% जळून खाक झाली आहे. तर बोटीवरील जाळी देखील जळाल्याची माहिती सध्या समोर येते. या बोटीवरती 18 ते 20 खलाशी असल्याची माहिती आहे. सुदैवानं या बोटीतील सर्व खलाशी आता सुखरूप असल्याची माहिती समोर आलेली आहे. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे, मात्र शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आली आहे. तर पुढील तपास हा सध्या घेतला जातोय. ही आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. मात्र मोठी बातमी, अलिबागमध्ये भर समुद्रात बोटीला अचानक आग लागली. मच्छीमार बोट होती आणि त्याला अचानक आग लागल्यानं सगळीकडेच आता सध्या चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. या आगीची दृश्य सध्या आपल्या समोर आलेली आहेत. या आगीच्या दृश्यांवरतून आता या आगीची भीषणता पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, भर समुद्रात बोटीला अचानक आग लागली, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अलिबाग समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी गेलेल्या एका बोटीला भीषण आग लागली आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की किती भीषण आग या बोटीला लागलेली आहे. जवळपास बोट जे आहे ते 80% जळून खाक झालेले आहेत. प्राथमिक माहिती समोर येते की या बोटीमध्ये 18 ते 20 खलाशी होते, मात्र हे सर्व खलाशी सुखरूप असल्याची माहितीही समोर आलेली आहे. साखर गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट होती. आगीचं कारण अद्यापही अंकिता स्पष्ट नाही, मात्र शॉर्ट सर्किटने ही आग लागली असावी असा प्राथमिक जो अंदाज आहे तो वर्तवला जात आहे. स्थानिकांच्या मदतीने बोट किनाऱ्यावर घेऊन येण्यात यश आलं आहे, मात्र आग विझवण्याचं काम अद्यापही सुरू आहे. अंकिता,
निश्चित, त्यामुळे आग विझवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर भर समुद्रामध्ये या बोटीला अचानक आग लागली. सुदैवानं या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र या आगीच्या भीषणतेची दृश्य सध्या आपल्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळची ही घटना आहे. त्यानंतर ही आग मच्छीमारांच्या सहाय्यानं समुद्र किनाऱ्यावरती आणण्यात आली आणि त्यानंतर अग्निशामक दलाकडून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न हे सध्या केले जात आहेत. त्यामुळे अलिबाग जवळ अचानक समुद्रात मच्छीमार बोटीला ही आग लागली आणि त्यानंतर यामध्ये 17 ते 20 खलाशी असल्याची माहिती देखील समोर आली. सुदैवानं हे खलाशी, हे प्रवासी सुखरूप असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे अलिबागमध्ये ही आग लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भर समुद्रात बोटीनं पेट घेतला. या आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट असल्याचं पाहायला मिळतंय. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे या बोटीवरती अचानक आग लागल्याची माहिती आहे आणि